I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so
आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी प्राजक्ता माळी, रश्मिका मंदाना, सपना चौधरी यांचं नाव घेत परळी पॅटर्नचा उल्लेख केला. त्यांचं म्हणणं असं होतं की परळीमध्ये इव्हेंट मॅनेजमेंटचे व्यवस्थित धडे दिले जातात आणि जर कोणाला इव्हेंट मॅनेजमेंटचे धडे घ्यायचे असतील तर त्यांनी परळीमध्ये यावं. यावरून प्राजक्ता माळी या अत्यंत व्यथित झाल्या आणि त्यांनी लगेचच एक पत्रकार परिषद घेतली. त्यांनी महिला आयोगामध्ये सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली. त्यासोबतच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन सुरेश अण्णा धस यांच्या विरुद्ध तक्रार देखील दिली. मुख्यमंत्र्यांनी त्यांची तक्रार दाखल करून घेतली आणि असं सांगितलं की तुमच्या सन्मानाला बाधा येईल असं कुठलंही कृत्य खपवून घेतलं जाणार नाही. महिलेच्या सन्मानाबद्दल दक्षता असणं ही सरकारची जबाबदारीच आहे. मात्र या अनुषंगानं अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे मराठी भिकारचोट सिनेसृष्टीमधले जे दलिंदर कलाकार आहेत त्यांच्याबद्दल. महाराष्ट्रामध्ये गेल्या एक दीड महिन्यामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनेवर मूग गिळून गप्प बसलेली ही दळभद्री कलाकार मंडळी प्राजक्ता माळीच्या सपोर्टमध्ये समोर आली. मात्र ह्यांची तोंड तेव्हा का उचकटली गेली नाही जेव्हा संतोष देशमुख यांची हत्या झाली? कल्याणमध्ये तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार झाले तेव्हा हे कुठल्या बिळात लपलेले होते? मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये याच विषयावर आपण बोलणार आहोत, तेव्हा आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे प्रभू श्रीरामाचं नाव घ्यायला आपण अजिबात विसरायचं नाही. तेव्हा प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाची ही छोटीशी झलक नक्की बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
आता नेमकं प्रकरण काय आहे ते जाणून घेण्या अगोदर एक छोटीशी विनंती. प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र राम भजन स्वतः पण पूर्ण ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज झालेली आहे. प्रभू श्रीरामांचं नाव घेणं हे या कलियुगातलं सगळ्यात पवित्र कर्म. अहो, ज्यांच्या नावाने दगड तरंगतो आपलं आयुष्य का तरणार नाही? तेव्हा प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजनच ऐकवा आणि शिकवा. ही काळाची गरज आहे. मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आणि हिंदू धर्म, नीतिशास्त्र, संस्कृती, संस्कार यांवरचे आमचे सर्व व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. प्राजक्ता माळी यांच्याबद्दल सुरेश अण्णा धस जे काही बोललेले आहेत त्याचं समर्थन तर केलं जाऊ शकत नाही. मात्र एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी अशी आहे की एक दीड महिन्यापूर्वी धनंजय मुंडे यांच्या पत्नी असलेल्या करुणा मुंडे यांनी देखील प्राजक्ता माळी यांच्यावर आरोप केलेले होते. प्राजक्ता माळी यांच्याबद्दल बोलत असताना तर त्यांनी आणखी दोघी तिघींची नावं घेतली. ती नावं आम्ही इथे आत्ता घेणार नाही. त्याचं कारण असं आहे की कुठलाही पुरावा जर आपल्याकडे नसेल तर आपण त्या बाबतीमध्ये बोलू नये. मात्र करुणा मुंडे जे काही बोलल्या आहेत ते अत्यंत गंभीर आहे. करुणा मुंडे स्पष्टपणे बोललेल्या होत्या की धनंजय मुंडे आणि प्राजक्ता माळी यांच्यासाठी ओबेरॉय हॉटेलमध्ये एक खोली बुक असते. करुणा मुंडे यांच्या या विधानाचा नेमका काय अर्थ घ्यावा? एवढं बोलल्यानंतर सुद्धा प्राजक्ता माळी या शांत होत्या. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की मी एक महिना दीड महिना झाला शांत बसलेले होते, मी अजिबातच रिॲक्ट केलं नाही. मात्र मग सुरेश अण्णा धस जेव्हा परळी पॅटर्नच्या इव्हेंट मॅनेजमेंटबद्दल बोलले तेव्हा मात्र प्राजक्ता माळी यांना प्रचंड राग आला आणि त्यांनी लगेच पत्रकार परिषद घेतली, महिला आयोगामध्ये तक्रार दाखल केली, मुख्यमंत्र्यांना निवेदन केलं. अहो, हेच तुम्ही करुणा मुंडे जेव्हा बोलल्या तेव्हा का नाही केलं? महिला आयोगामध्ये एखाद्या महिलेच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करता येत नाही का? करुणा मुंडे जेव्हा बोलल्या तेव्हा प्राजक्ता माळी यांनी कुठलीही ॲक्शन घेतली नाही. मात्र सुरेश अण्णा धस बोलले आणि लगेचच यांनी महिला आयोगामध्ये तक्रार दाखल केली. आता मुख्य प्रश्न असा आहे की मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा मालिका क्षेत्रामध्ये फक्त प्राजक्ता माळी एकटीच काम करतीये का? तर नाही, अनेक मुली काम करतायत, अनेक महिला कलाकार काम करतातच आहेत ना, त्यांच्यावर असले आरोप होत आहेत का? मग प्राजक्ता माळी यांच्यावरच असे आरोप का झाले? त्याचं कारण सुद्धा तितकंच स्पष्ट आणि सरळ आहे. प्राजक्ता माळी यांनी या अगोदर अनेक पॉडकास्ट्समध्ये किंवा अनेक मुलाखतींमध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे की हो, मी अनेकदा प्रेमात पडते, मग नंतर मला कळतं की माझा बॉयफ्रेंड माती खातोय आणि मग मी स्वतःला समजवते नाही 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 आपण चुकतोय बरं का आणि आपण आता थांबायला पाहिजे, मग मी थांबते आणि मग लगेच दुसरा बॉयफ्रेंड. ही असली विधानं तुम्ही वारंवार करता, सार्वजनिकपणे करता, वर तुम्ही अपेक्षा करता की लोकांनी तुम्हाला संस्कारी म्हणावं. कशासाठी? जे जे कोणी मराठी कलाकार आहेत जे आज प्राजक्ता माळी यांच्या पाठिंब्यासाठी समोर आलेले आहेत, यांच्यापैकी किती जणांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध नोंदवला? यांच्यापैकी किती जणांनी कल्याणच्या विशाल गवळी विरुद्ध निषेध नोंदवला? एक पोस्ट दाखवायची फक्त. आपल्याकडचा मीडिया सुद्धा भिकारचोट आहे. यांनी लगेच मथळा वापरायला सुरुवात केली. पत्रकार परिषद घेत असताना प्राजक्ता माळी यांना अश्रू अनावर झाले, त्यांची आई रडली, त्यांचा भाऊ रडला. अरे मूर्खांनो, संतोष देशमुखची पत्नी आणि संतोष देशमुख यांच्या मुलांचा आक्रोश तुमच्या कानावर पडलाच नाही का रे दळभद्र्यांनो? प्राजक्ता माळी रडली तर तिचा इतका गवगवा. अरे संतोष देशमुखच्या लेकरांचे आसव दिसले नाहीत का रे तुम्हाला? प्राजक्ता माळी या महाराष्ट्राची हास्य जत्रा नावाच्या एका कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करतात. या कार्यक्रमामध्ये किती सभ्य वाक्य वापरली जातात हो. नको नको ती वाक्य या कलाकारांच्या तोंडात भरलेली असतात. अभद्र टिप्पणी करणं, सभ्यतेची पायमल्ली करणं हे यांचं नित्यकर्म आणि यांना महान कलाकार म्हणायचं कशासाठी? आम्ही नेहमीच या भूमिकेमध्ये आहोत की आपल्याकडे जर काही पुरावे नसतील तर आपण कोणाबद्दलही काहीही बोलू नये. करुणा मुंडे असोत किंवा सुरेश अण्णा धस असो, यांच्याकडे जर पुरावे नाहीयेत तर यांनी अदवा तदवा अजिबातच बोलू नये. मात्र प्राजक्ता माळी आणि यांच्यासारख्या कलाकारांनी सुद्धा भान ठेवायला पाहिजे ना की आपण सार्वजनिकरित्या कसे वागत आहोत ते. तुम्ही पॉडकास्टमध्ये बेशरमपणे सांगता की मी दर दोन महिन्याला चार महिन्याला बॉयफ्रेंड्स बदलते आणि वर तुम्ही अपेक्षा करता की तुमचा आदर व्हावा, तुमचा सत्कार व्हावा. सिनेक्षेत्र असो किंवा मालिका क्षेत्र असो, इथे कोण कोण कसं कसं काम करतं, कसं काम मिळवतं हे जर उघड करायला सुरुवात केली तर सगळ्यांचेच कपडे फाटले जातील, सगळ्यांचीच लक्तर वेशीवर टांगली जातील. या दीड दमडीच्या कलाकारांना असं वाटतं की आपल्याला थोडीशी प्रसिद्धी मिळाली म्हणजे आपण बाप झालेलो आहोत, आपण देव झालेलो आहोत आणि आता आपण करू तो कायदा आहे, असं अजिबातच नाहीये. यांची लायकी ही दीड दमडीचीच आहे. प्राजक्ता माळी हिच्या पाठिंब्यासाठी जे समोर आले त्यापैकी एक आहेत विजू माने, एक आहेत कुशल बद्रिके. हे सगळे मिळून एक दळभद्री भाडीपा नावाचं कुठलं तरी टोकार चॅनल चालवतात. या चॅनलवरचे यांचे व्हिडिओज बघा, यांची भाषा बघा, हे चक्क घाण घाण शिव्या देतात आणि शिव्या देऊन, अभद्र बोलून, अश्लील अश्लाघ्य असभ्य बोलून आपले लाईक्स आणि व्ह्यूज वाढवतात. असल्या लोकांचा सन्मान करायचा? अरे महाराष्ट्रामध्ये जेव्हा निंदनीय घटना घडतात तेव्हा तुम्ही कुठल्या बिळात लपलेले असतात रे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की प्राजक्ता माळी ही एकटीच अभिनेत्री आहे का जिच्यावर असे आरोप झालेले आहेत? या अगोदर सुद्धा अनेकांवर असे आरोप झालेले आहेत. अहो, माधुरी दीक्षित सुद्धा सुटली नाही यामधून, पण कधीच माधुरी दीक्षितने अशी पत्रकार परिषद घेतली नाही. अनेकांनी सोशल मीडियावर आरोप करायला सुरुवात केलेली आहे की केवळ धनंजय मुंडे आणि संतोष देशमुख या प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावर आता प्राजक्ता माळी काय स्पष्टीकरण देणार आहे? तर मी व्यथित झाले, मी दुःखित झाले, माझ्या घरच्यांना झोप लागत नव्हती म्हणून मी पत्रकार परिषद घेतली. बरं, आता पत्रकार परिषद घेऊन झोप लागणार आहे का घरच्यांना? उलट आता प्राजक्ता माळी सोशल मीडियावर सगळ्यात जास्त ट्रोल होतीये. प्राजक्ता माळीला सपोर्ट करण्यासाठी, तिला पाठिंबा दर्शवण्यासाठी पुढे कोण आलं तर गौतमी पाटील. तिचं म्हणणं असं आहे की प्राजक्ता ताई, तू ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस, तू एक कलाकार आहे, मी पण कलाकार आहे, मी पण या अवस्थेतून गेलेली आहे. आज तुझ्यावर जे घडतंय, तुझ्या बाबतीत जे घडतंय त्याबद्दल मी सहानुभूती दाखवते, मी तुझ्या पाठीशी आहे. अनेक जण प्राजक्ता माळीला सपोर्ट दाखवत आहेत, मात्र कोणीही असं म्हणायला तयार नाहीये की संतोष देशमुख यांच्या पत्नीच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत, संतोष देशमुख यांच्या लेकीच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. एकही दळभद्री मराठी कलाकार असं बोलत नाहीये. आणि हे टुकार अभिनेते आणि अभिनेत्री अशी अपेक्षा व्यक्त करतात की यांचे सिनेमे महाराष्ट्रामध्ये चालावेत. कशासाठी चालावेत? समाजासाठी तुम्ही काय करता? तुमचं योगदान काय आहे महाराष्ट्रासाठी? तुम्ही फक्त कंबर हलवून नाचता, अश्लील असभ्य डायलॉग मारता आणि वरतून अपेक्षा करता की तुमची स्तुती व्हावी आणि तुमचं कोडं कौतुक व्हावं. कानाखाली आवाज काढला पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती नासवण्यामध्ये या कलाकारांचा सगळ्यात मोठा सहभाग आहे. मित्रांनो, कुठलीही मालिका उघडून बघा हो, त्यामध्ये सासू सुनेची लफडी, दीर जावयाची लफडी, ननंद भावजाईची लफडी, वैर, दुश्मन्या, खुनशीपणा हेच सगळं भरलेलं असतं. कुठली तरी एखादी मालिका जिच्यातून संस्कार घडतायत अशी एक तरी मालिका सध्या मराठी टेलिव्हिजनवर सुरू आहे का? सुरुवातीला आम्ही तुम्हाला प्राजक्ता माळी यांचा एक डान्स दाखवला, ज्यामधलं गाणं तुम्ही ऐकलं, कुंडी लगालो सय्या तुम्हारकू जन्नत दिखाती मैं, आणि त्याच्यावर अश्लील हावभाव करत ही अभिनेत्री नाचतीये. यामधून पुढच्या पिढीने काय आदर्श घ्यावा? तुम्ही उघड उघड असले अश्लील चाळे करणार आणि वरतून तुम्ही कांगावा करणार की बघा बघा आमचा अपमान व्हायला लागलेला आहे, तर हे कसं चालेल? असला दुटप्पीपणा लोकांच्या लक्षात येत नाही असं तुम्हाला वाटतं का? लोक इतके मूर्ख आहेत का? तुमच्याच आलतू फालतू वागण्यामुळे लोक तुम्हाला ट्रोल करतात आणि त्यानंतर तुम्ही कांगावा करायला सुरुवात करता की बघा बघा महिलांचा अपमान होऊ लागला, अमकं होऊ लागलं, तमकं होऊ लागलं. अरे तुम्ही थोडं शिस्तीत राहा ना. मित्रांनो, तुम्ही ज्याचा आवाज ऐकत आहात ना, हा आवाज ज्या माणसाचा आहे तो माणूस सुद्धा एकेकाळी या इंडस्ट्रीचा एक भाग राहिलेला आहे. अनेक मराठी मालिका, अनेक मराठी सिनेमे, वेब सिरीज या माणसानं स्वतः लिहिलेल्या आहेत. मी माझी ओळख लवकरच जाहीर करेन. या इंडस्ट्रीला मी आतून बाहेरून पूर्ण ओळखतो. कोण काय वागतं, कसं वागतं, इथं कामं कशी मिळवली जातात, सगळं खडान खडा माहिती आहे मला. मी माझ्या आयुष्याची चौदा वर्ष दिलेली आहेत. कंटाळा आला मालिका लेखनाचा. बकवास लोक चॅनलमध्ये बसलेली आहेत, ज्यांना दीड दमडीची सुद्धा अक्कल नाही, ज्यांनी आयुष्यामध्ये एक एकांकिका लिहिलेली नाही, ते लोक लेखकांना काय लिहावं हे सांगतात आणि हे शिकवतात. या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आला आणि म्हणून मराठी सिनेसृष्टीकडे, मालिका सृष्टीकडे पाठ फिरवून महाप्रपंचकडे वळलो. असो, ही ओळख लवकरच आपण जाहीर करूयात. मात्र तुर्तास जो मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे त्यावर बोलूया. कुठल्याही महिलेचा सन्मान व्हायलाच पाहिजे. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. महिलेंच्या बाबतीमध्ये जर कोणी अवमानकारक बोलत असेल तर त्याचा चौरंग्या झालाच पाहिजे. मात्र महिलांनी सुद्धा सभ्यता पाळली पाहिजे. प्राजक्ता माळी उघड उघड ज्याप्रमाणे बोलतात की हो, मी चार बॉयफ्रेंड्स बदललेले आहेत, अश्लील गाण्यांवर त्या जे नृत्य करतात त्यामुळे चवचाळपणा वाढणारच ना. लोक अदवा तदवा बोलणारच. तुम्ही लोकांची तोंड बंद नाही करू शकत. लोकांची तोंड बंद व्हावीत असं जर तुम्हाला वाटत असेल तर पहिले तुम्ही तुमच्या वागण्यातून ते दाखवा. महाराष्ट्राची हास्य जत्रा हा जो कार्यक्रम तुम्ही करता त्यामध्ये किती जणांचा अपमान करता हो? वकिलांचा अपमान करता, डॉक्टरांचा अपमान करता, शिक्षकांचा अपमान करता, संस्कारांचा अपमान करता, धर्मावर टिंगल करता, टवाळी करता, ते सगळं चालतं तुम्हाला. तुमच्या बाबतीत मात्र कोणी काही बोललं की लगेच तुम्हाला झोमतं, मिरच्या झोमतात तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे जे कोणी कलाकार आहेत, जे सध्या प्राजक्ता माळी यांच्या सपोर्टमध्ये पुढे आलेले आहेत, यांचं या महाराष्ट्रासाठी, समाजासाठी योगदान काय? आम्ही तुमचं मनोरंजन करतो हे जर तुमचं योगदानाचं जर महान कार्य असेल तर बंद करा. आम्हाला मनोरंजनाची अजिबातच गरज नाहीये, आम्हाला आता प्रबोधनाची गरज आहे. Hashtag I support Prajakta Mali हे महाराष्ट्रासाठी योगदान अजिबातच नाही. संतोष देशमुख यांच्या पत्नीचे अश्रू अजूनही थांबलेले नाहीत, त्यांच्या मुलीचे अश्रू अजूनही थांबलेले नाहीत. त्यांचे अश्रू पुसणं, त्यांना धीर देणं, दिलासा देणं हे योगदान ठरू शकेल. मराठी सिनेसृष्टी आणि मराठी मालिका सृष्टीमधल्या कलाकारांना हे जमणार आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जरा साऊथमध्ये चक्कर मारून याबे, तुम्हाला कळेल साऊथचे कलाकार त्यांच्या समाजासाठी, त्यांच्या राज्यासाठी, त्यांच्या प्रेक्षकांसाठी, त्यांच्या समाजासाठी काय काय करतात. तुम्ही काय करता तर तुम्ही मराठी प्रेक्षकांनाच नावं ठेवता की मराठी प्रेक्षक आमचे सिनेमे बघायला येत नाहीत म्हणून. अरे तुम्ही बनवा ना चांगले सिनेमे. तुम्ही टुकार सिनेमे बनवता, तुम्ही दळभद्री विषय घेऊन येता, अजूनही तुम्ही नव्वदच्या दशकातले विषय घेऊन येता आणि महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना म्हणता की या या बघा आमचे सिनेमे. मराठी प्रेक्षक जो आहे तो अत्यंत चोखंदळ आहे. जगाच्या पाठीवर सगळ्यात सुज्ञ प्रेक्षक जर कुठला असेल तर तो मराठी प्रेक्षक आहे. हे तुम्हाला माहीत आहे, तरी सुद्धा तुमचं डोकं अजून ठिकाणावर यायला तयारच नाहीये. वरतून तुम्ही मराठी प्रेक्षकांच्या नावानंच खडे फोडता की मराठी प्रेक्षक थिएटरमध्ये येऊन आमचे सिनेमे बघत नाही. अरे तुमचे पानसट डायलॉग्स ऐकण्यासाठी मराठी प्रेक्षकांनी का जावं थिएटरमध्ये? मराठी माणसाने तुमचे सिनेमे बघण्यासाठी का जावं थिएटरमध्ये? योगदान काय आहे तुमचं महाराष्ट्रासाठी? एक सामाजिक कार्य तर दाखवा. सयाजी शिंदेंना महाराष्ट्र डोक्यावर घेऊन नाचतो, नाना पाटेकरांना महाराष्ट्र डोक्यावर घेऊन नाचतो, मकरंद अनासपुरेंना महाराष्ट्र डोक्यावर घेऊन नाचतो, अरविंद जगतापांना महाराष्ट्र डोक्यावर घेऊन नाचतो. कारण या लोकांनी समाजसेवा सुद्धा तितक्याच हिरिरीने केलेली आहे. तुम्ही काय केलंय? संतोष जुवेकर, अभिजित चव्हाण, कुशल बद्रिके, विजू माने यांनी थर्ड क्लास अश्लील शिव्यांची बरसात असलेली वेबसिरीज करण्याव्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये काय योगदान दिलेलं आहे? आणि असल्या लोकांनी Prajakta Mali I support you असला हॅशटॅग वापरत चमकोगिरी करू नये. प्राजक्ता माळी असो किंवा कुठलीही अभिनेत्री असो, तिच्याबद्दल कोणीही पातळी सोडून बोलू नये एवढीच आमची अपेक्षा आहे, विनंती आहे. मात्र या अभिनेत्रींनी देखील भानावर असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याच वागण्यामुळे आपण अडचणीत येणार आहोत हे यांनी लक्षात घ्यायला हवं. त्याचप्रमाणे राजकारण्यांनी सुद्धा आपलं राजकारण चमकवण्यासाठी नको त्या विषयावर बोलणं खरंच टाळलं पाहिजे. मुख्य मुद्दा जो बाजूला सारला जातोय त्यावर बोला ना. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, झोपडपट्ट्यांचे प्रश्न आहेत, गुंडगिरी सुरू आहे, दादागिरी सुरू आहे, महिलांवर अत्याचार होत आहेत ना. अहो तेरा वर्षांच्या मुलीवर विशाल गवळी नावाच्या एका नराधमाने बलात्कार करून तिला मारून टाकलं. त्यावर हे लोक काहीच बोलायला तयार नाहीत आणि आपण यांचे मालिका आणि सिनेमे बघायचे. आजच्या व्हिडिओतला मुख्य मुद्दा हा आहे, महिलांचा सन्मान व्हायला पाहिजे. राजकारण्यांनी बोलताना थोडं भान ठेवायला पाहिजे. त्याचप्रमाणे अभिनेते आणि अभिनेत्री यांनी देखील सार्वजनिक जीवनामध्ये वावरताना बोलताना काळजी घेतलीच पाहिजे. आपलं जर या राज्यासाठी, मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी जर काही घंटा योगदान नाहीये तर मग तोंड उचकटून नको त्या विषयांवर बोलणं टाळावं. बाकी ज्याला जे करायचंय त्यानं ते करतच राहावं. आम्ही आमचं राम भजन गात राहू बाबा. प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन आम्ही आमचं कार्य सुरूच ठेवणार. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन ऐकवा, ही काळाची गरज झालेली आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणण्याची गरज नाहीये. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम म्हणत प्रभू श्रीरामाचं मूळ पवित्र राम भजनच गा.
व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आणि हिंदू धर्मशास्त्र, संस्कृती, नीती आणि संस्कार यांवरचे आमचे सर्व व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांची असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला भविष्यातील नवे उपक्रम आणि नव्या योजना राबवण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लाभेल. सगळ्यांचा सल्ला आपल्याला आवश्यक आहे, पाठिंबा आवश्यक आहे, हे जास्त गरजेचं आहे. मालिका आणि सिनेमा करण्यापेक्षा एकमेकांची, हिंदू लोकांची उन्नती होणं ही काळाची गरज झालेली आहे, हे लक्षात घ्या. म्हणूनच आम्ही नेहमी विनंती करतोय की महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपये असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.